नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, खरीप पिक विमा यासाठी शेतकरी प्रतीक्षेत होते, तर त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, खरीप पिक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांचा पिक विमा कुठल्या बँकेमध्ये जमा झालेला आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण त्याचं स्टेटस कसं पाहायचं ते आपण सर्वात पहिल्यांदा बघूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला PMFBY प्रधानमंत्री फसल विमा योजना असं सर्च मारायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करून तुम्हाला पुढील डेस्कटॉपवर जाणार आहे. तुम्हाला असा डेस्कटॉप पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर, तुम्हाला मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTPला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर आणि कॅप्चा डबल पुन्हा फिल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTPला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो OTP येईल तो OTP तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP आल्यानंतर आपल्याला इथं OTP टाकून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला इथं खाली पॉलिसी दाखवली जाईल. त्या पॉलिसीमध्ये तुम्हाला इथं तुमची अमाऊंट किती अप्रूव्ह झाली आणि तिथं तुम्हाला 8,730 रुपये अमाऊंट पॉलिसीचं स्टेटस अप्रूव्ह दाखवत आहे. आणि त्यानंतर व्ह्यूला आपण क्लिक करूयात. व्ह्यूला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा अकाउंट नंबर, तुमचा UTR number, तुमचा क्लेम पेमेंट सक्सेस झालेला आहे तो दाखवला जाईल. तर इथं अमाऊंट आपल्याला 5,044 रुपये 32 पैसे 12/4/2025 या दिवशी खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर मित्रांनो, यासाठी पीक विम्यासाठी क्लेम ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा अर्ज भरला होता आणि त्याचं नुकसान भरपाई झाल्यानंतर वेळेमध्ये तुम्ही जर क्लेम केला असेल, म्हणजे तुम्ही तुमचं नुकसान झालेलं शासनापर्यंत, तुम्ही विमा कंपनीपर्यंत त्याचा जर तक्रार तुम्ही घेऊन गेला असाल तर तुम्ही तुमचा अर्ज हा अप्रूव्ह झालेला आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला नसेल तर तुम्हाला विमा कंपनीशी संपर्क साधून तुमचा अर्ज सादर करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा विम्याचा अर्ज मंजूर करून अप्रूव्हल करून घ्यायचा आहे.
अप्रूव्हल करून घेतल्यानंतर तुम्हाला व्ह्यूला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्याच्या आधी मी आपण बघितलं होतं तसं तुम्हाला तिथं दाखवलं जाणार आहे आणि तिथं तुमची अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाली आहे, कुठल्या तारखेला जमा झालेली आहे, तर ती अमाऊंट तिथं तुम्हाला तिथं दर्शवली जाईल. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला त्याची तक्रार कशी करायचं ते सांगितलं आहे आणि खरीप पिक विमा तुमच्या खात्यामध्ये कसा जमा होत आहे, तर तुमचा खरीप पिक विमा तुमचा DBT हस्तांतर तुमच्या खात्यामध्ये होत आहे. DBT हस्तांतर म्हणजे तुम्हाला ज्या खात्याला तुमचं आधार संलग्न बँक अकाउंट आहे त्याच खात्यामध्ये तुमचा पिक विमा जमा होत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं बँक खाते क्रमांक तुम्ही जे दिलं आहे त्या अकाउंटमध्ये न पडता तुम्हाला तुमचा पेमेंट प्रति हेक्टरी तुम्हाला एकरला, काही जणाला 2 एकरला 5000 रुपये आले, काही जणांना 3 हेक्टरपर्यंत त्याची मर्यादा ठेवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पिक विमा ज्या शेतकऱ्यांना आलेला नाही त्यांनी ऑनलाईन तक्रार करून घ्या. तक्रार जर करता आली नसेल तर तुमचं स्टेटस तुम्हाला कसं पाहायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व अपडेट तुम्हाला मी माझ्या या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती मी वेळोवेळी अपडेट टाकणार आहे. आणि तुमचं बँक खात्यात तुमचं जे आधार सीडिंग संलग्न आहे, NCPLला जे आधार लिंक आहे त्याच अकाउंटमध्ये तुमचाही येणारा पिक विमा जमा झालेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.